नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर 4-5 दिवसाचं असं दररोज सकाळ सकाळी आंघोळ झाली की आधी साई काढून घेते दुधावरची. तर आपलं मग भरत आलेलं आहे. म्हटलं आज तर ताक करावं, पण अचानक लक्षात आलं की आज अमावस्या आहे, त्यामुळं कॅन्सल केली. तर हे बघा पक्षी किती छोटूसं आहे, पण त्याचा आवाज किती आहे. तर आज डब्यासाठी आणि रस्सा आम्हाला घरी जेवणासाठी म्हटलं आपलं मुगाचंच म्हणजे रस्सा भाजी आणि मुगाची सुकी भाजी असं मुलींना करावं. तर सई आणि परिका मला ह्यांचं सुद्धा अगदी फेवरेट अशी आहे बरं का मुगाची भाजी असेल ना, अर्धी चपाती थोडी जास्त जाते. इकडं आईने चूल पेटवलेली होती, म्हटलं आता आपलं मूग शिजत द्यावं. तोपर्यंत तिकडं म्हटलं जे आपलं चहापत्तीचं भरणी आहे ना, चहापत्ती पण संपली होती. किमान एक 8-10 दिवस जावावं इतकी मी चहापत्ती भरून ठेवते. आणि आपलं छोट्या भांड्यामध्ये जसं की आपल्याला चहा करता यावं लगेच, त्यासाठी वेगळ्या एका छोट्याशा भरणीत मी असं चहापत्ती काढून ठेवते. तर खूप दिवस झालं डोक्याला मेहंदी लावलेली नव्हती, तर मी मेहंदी अशा पद्धतीने भिजत घालते. तर थोडंसं पाणी घेतलंय, कप 2 कप, त्याच्यामध्ये चहापत्ती थोडंसं जास्तीचं उकळू द्यायचं चहापत्तीचं कलरवरती येईपर्यंत. तर इकडं मेहंदी घेतले मी, तर आपल्या लोखंडाच्या तव्यावरतीच मेहंदी भिजत घालते बरं का. तर लोखंडाच्या कढईत किंवा तव्यातच नेहमी भिजत घातलेली बरं, कारण की तव्यामध्ये लोह कॅल्शियम येतो आणि मेहंदीला थोडंसं कलर पण येतं बरं का लोखंडाच्या तव्यामध्ये किंवा भांड्यामध्ये आपण जर मेहंदी भिजत घातली का. हे जे चहापत्तीचं पाणी आहे का, तर हे गार झाल्यानंतरच मी मेहंदीमध्ये मिसळणार आहे. तोपर्यंत
तू आत्ता उठला? दीदी एक झोपली आहे, एक आंघोळ करते. तू लवकर उठला रे, लवकर उठला तू. मी पण लवकर उठले. मग दीदीच्या शाळेला डबा नको का? दीदीला चपाती भाजी नको? <laughs> होय. तर विहान आहे ना लवकर उठून सकाळपासून सईपरी. ओ हा, दीदी शाळेला जाणार आहे. या आपण कढीपत्ता आणू या. तर सकाळपासून ना घिरट्या मारतोय. तर तिची मम्मी आहे ना, तर त्याला अडवून ठेवलेली. किती सुंदर सकाळ सकाळी बघा फुल भारी वाटते सकाळ सकाळी भेटलं. तर त्याला अडवून ठेवलेली, सईपरी दीदी झोपलेत, तू नको जाऊ. तर मी त्याला विचारले एवढं का लवकर उठला? मला म्हणतोय तुम्ही का एवढं लवकर उठला, दीदीला उठवा की, आणि दीदीला शाळेला जाऊ नको म्हणतोय. तर नेहमी ताई आपले कमेंट करतात. तर ताई बोललेले एरवी काय करायची मी कढीपत्ता असं वरबडून घ्यायची, पटकन घाई असायची, पटकन वरबडायचं आणि जायचं. पण ताई बोलल्या तसं नको घेऊ. तर मी तुम्हाला दाखवते आज मी ताईंना पण थोडंसं मनाला समाधान की मी कशी काढले कढीपत्ता. तर आता ह्याच्या पुढं अशी घेईन. तर आपल्या भाजीला पाहिजे कढीपत्ता. हे बघा अगदी फ्रेश असं कढीपत्ता आहे आणि आपल्या झाडाचा आहे कढीपत्ता. हे एक आनंद बरं का. आणि दुसरी गोष्ट, आता ह्या सीझनमध्ये कढीपत्त्याला भरपूर असे बिया लागतात. हे बघा असे बिया, हे बिया परत पिकतात, पिकून काळे होतात, काळे होऊन खाली पडतात. आणि हे बघा हे पिकले बघा. तर इतकं आता हे बिया पडून हे सगळं घाण होणार आहे ना खूप.
वा, भरपूर बोरं लागल्यासारखे लागलेत वरती. पूर्वी ना कढीपत्ताचं झाड लावायचं म्हटलं तर किती जरी रोपटं आणलं, काय आणलं तर लागतच नव्हतं. आणि ह्याच्या त्याच्याकडनं बिया आणायचं, खास करून माझी आई, मी ताई म्हणते मला माहिती आहे ना, जिथं जाईल तिथं ताई कढीपत्त्याचं रोप किंवा बिया आणायची येतच नव्हते. त्यावेळेस पण मला खूप नवल वाटायचं की बाबा ह्यांच्याकडं किती भलं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे आणि बिया आहे, आपल्याकडं असतं तर किती बरं झालं असतं. पण आता असं वाटतंय की हे सगळं जसं गवत उगवत आहे ना, जेवढं बिया पडतात तेवढं सगळं कढीपत्त्याचे रोपं उगवतात. त्यामुळे मी काय करते, दररोजच्या दररोज झाडून काढते जास्तीचं तरी काय करायचं, तर आहे एक रोपटं आपलं बाद झालं तर बरेच बिया आहे ना पिकायला लागलेत बरं का, पिकून पिकून खाली पडतायत. चला तर चुलीवरती मूग ठेवले शिजायला, कणिक मळून झाले आणि मुगाच्या भाजीला जे जे काय लागते ते सगळं कापाकापी झाले. सकाळचे वाजले बरोबर 7:30. कपडे वगैरे सगळं माझं धुवून झाले, फक्त सईपरीचे कपडे राहिलेत. हे सकाळी पहाटेच 5 वाजता गेलेत मळ्याला, तर हे पण येतील 10 वाजता काहीतरी नाश्ता करून परत जातील मळ्याला. चला तर जाऊ किचनमध्ये. मेहंदी भिजवायची आहे. समोरचे केस एक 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 पांढरे होऊ लागलेत. म्हटलं मी मेहंदी जास्ती कधीच लावत नाही, पण ही पहिलीच टर्न आहे. तर जेव्हा जेव्हा मी लावते मजे मजेनं, जेव्हा मी माहेर जाते वहिनीकडे किंवा आपलं सणवार असलं की आपण लावतो का, त्यावेळेस मात्र प्रेम दुल्हन ही मेहंदीच लावत असते. तर आणखी खूप गरम आहे. जेव्हा ही चहापत्तीचं पाणी अगदी नॉर्मल स्टेजवर येईल गार, तर त्यावेळेस गाळून आपली ही मेहंदी भिजवून घ्यायची. तर भाजीची पण तयारी झाली आहे, पटकन तिथं भात ठेवलं आहे. आज वातावरण जरा वेगळं आहे, पटपट चपात्या बनवून मग तुम्हाला मी भाजीची थोडीशी माझी रेसिपी दाखवणार आहे.
चपात्या बनवून झाल्यानंतर ह्याच तव्यामध्ये मी मुगाची सुकी भाजी करणार आहे बरं का. तर मूग मी शिजत घालायच्या अगोदर आधीच मी ना भरपूर असं छान खरपूस भाजून घेतलेले, तुम्ही पण भाजून घ्या. तर मी एकदमच अशी कामे करून घेते, जसं की शेंगदाणा भाजणे, मूग भाजून ठेवणे, रवा भाजून ठेवणे, त्यामुळे माझा कामं करायला सोपं पडतं आणि पटकेच झट असं भाजी करायला सोपं पडतं. तर तव्यामध्येच तेल, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा, टमाटर टाकून घेतले. तुम्हाला टमाटर टाकायचं असेल तर टाका, नाही तर नाही, ऑप्शन आहे. पण टमाटर टाकले की थोडंसं बरं पडतं आणि मी घालतेच टमाटर आणि कांदा कुठल्याही भाजीला. थोडंसं आपलं घरचं काळा मसाला, हळद, परत धन पावडर, मीठ, तर हे सगळं एकत्रच मी घालून मसाला पूर्ण परतते आणि त्याच्यामध्येच नेहमी मी मीठ घालते. काय होतं, आपलं टमाटर वगैरे लवकर शिजून जातं. तर जे शिजलेलं मूग आहे त्यातलं थोडं पाणी उपसून ना त्याच्यातलं मूग मला जे एवढं पाहिजे तेवढं मी सुक्कं करायला घेणार आहे. जे बाकीचं राहिलेलं आहे त्याला थोडंसं बारीक असं वाटून त्याचं मी रस्सा भाजी करणार आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही लाल तिखट किंवा काळा तिखट घालण्याऐवजी हिरवी मिरची कट करून किंवा त्याचा खरडा करून ठेचून आपलं मोठं मोठं ठेचायचं, लसूण आणि हिरवी मिरची घालून सुद्धा करू शकता.
असा मूग ना मला माझ्या आईची आठवण येते, कारण की जेव्हा माझी आई अशी मुगाची भाजी सुकी करते त्यावेळेस गरम केलेली भाकरी सोलापुरी पातळ अगदी कडक करून आम्ही कडक भाकरी बरोबर ही मुगाची भाजी आणि भाकरी खातो, खूप छान लागतं. इकडं स्वयंपाक आवरेपर्यंत आपलं चहापत्तीचं पाणी पण गार झाले. तर म्हटलं आता मेहंदी भिजून घ्यावी. किमान मेहंदी ना 20 मिनटं ते अर्धा तास तरी भिजत घालावी, जेणेकरून त्या मेहंदीला कलर येतो. आणि चहापत्ती पाणी घालण्याचा एक फायदा सांगते, मेहंदीला जबरदस्त असा कलर चढतो. हा मेहंदीमध्ये गुणधर्म असतो रंगण्याचा, पण त्याच्यापेक्षा जरा दुप्पट आपलं म्हणजे रिझल्ट येतो. बघू शकता ज्याच्यावरती ते पाणी उभरले का त्याला सुद्धा कलर आले. सुकी भाजी बनवून झाल्यानंतर कढई मी तसंच ठेवली होती चुलीवरती, आणखीन थोडं मूग शिजू दिलं आणि त्याच चमच्यानं आपलं थोडंसं बारीक करून घेतलं मूग. मूग थोडं बारीक करून घेतलं का भाजी मिळून येते आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट कमी लागतं. तर त्याच कढईमध्ये मी भाजी करून घेते. सहसा चुलीवरती मी 2 कढाई वापरते, दोन्ही कढई माझ्या काळ्या आहेत, ते चुलीवरती मी वापरते आणि मला सोपं पडतं बरं का, ते घासायला पण बरं पडतं आणि चुलीवरती बिंदास ठेवायला पण. जसं मगाशा भाजीला घातलं सेम तेच सगळं, कांदा टमाटर परत कढीपत्ता, फक्त ह्याच्यामध्ये ना आता आपलं जे लसूण खोबरं आल्याचं वाटण आहे का ते जाणार आहे, परत हळद घरचं तिखट हे सगळं. आमटीमध्ये पण सेम तसंच बरं का, जसं मी सुक्या भाजीला हिरव्या मिरच्याचं वाटण घालतो सेम ह्या आमटीला हिरव्या मिरच्याचं वाटण घातलं ना खरंच खूप छान लागतं. आणि कडक भाकरी बरोबर कुस्करून खा किंवा लावून खा, एक नंबर अशी जाते. खरं सांगते खूप छान. अगदी पातळ भाकरी जर असेल तर आणि लोणचं तोंडीला एक नंबर अशी मुगाची आमटी लागते. आणि कडधान्य कधीही खावावे बरं का, तर आठवड्यातनं एकदा दोनदा तरी. तर अशी ही रस्सा भाजी झाली. तुमची पद्धत कशी आहे मला ते सुद्धा सांगा. लागलीच सगळी भांडी जमा करून घेतली आणि कढई आपली मोकळी करून दुसऱ्या पातेल्यात आपले रस्सा भाजी काढून घेतलं, सईपरीचे डबे भरून घेतले, गॅस पुसून किचन ओटा स्वच्छ केला. किचन ओटा स्वच्छ केल्यानंतर आपलं चुलीजवळचा जो पोर्शन आहे का ते सुद्धा अगदी स्वच्छ करून चुलीजवळचं पूर्ण असं विझवून जे काय एक लाकूड शिल्लक होता ते धुपायला ठेवलं, जेणेकरून ना थोडं जरी साजाळलं तर अगदी गरम असं होऊन जातं. लागलंच म्हणलं बेसन पण स्वच्छ घासून घ्यावं. तर खरं सांगू का, बेसन घासायला लिंबू पण घेऊ शकता, पण मी काय करते, जे आपलं आपलं कपड्याचं साबण तुकडं तुकडं राहिलं असते का त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळून घेते आणि लिंबाच्या रसानं कुठलंही भांडं असो, सिंक असो, बेसन असो किंवा खरकटी भांडे असो, छानच निघतात. तर मी आहे या साबणाने आणि त्याच्यामध्ये थोडंसं माझं लिंबू मिक्स असतं, म्हणजे लिंबाचा रस, त्याच्यानेच पूर्ण बेसन मी स्वच्छ दररोजच्या दररोज सकाळ संध्याकाळ असं घासत असते. आणि नेहमी आपल्या नळावरती हात फिरवत राहिलं की अगदी स्वच्छ असं नळ निघतं. हे बघा परीनं नेलपेंट लावलेलं आहे, तर ठीक आहे, असो मुलांचं एवढं चालणारच. सिंक पूर्ण घासून झाल्यानंतर लागलीच भांडी बाहेर आणले, तर जास्ती काय टाईम झालं नव्हतं, सकाळचे 9 वाजले होते आणि कपडे तर मी सकाळ सकाळी धुवून टाकलेली होती, फक्त भांडी होती. तर म्हटलं लागलीच भांडी पण घासून घ्यावी. एकसारखं एका कलेने जर काम करत राहिलं का अजिबात कंटाळा येत नाही. हां, एखाद्या वेळेस थांबा एक 5-10 मिनिटांना आपण रेस्ट घेऊन जर काम करू जर म्हटलं तर किती जरी करू करू म्हटलं तर ते मागेच काम राहतं, त्या त्यावेळेस काम करून घ्यायचं. तर तुम्हाला मी दाखवणार आहे चुलीवरची मी माझी काळी भांडी कशी घासते. तर काट्याने काटा काढावा जसं बोलतात ना तसंच चुलीवरची भांडे राखानेच घासायचं. राखेने भांडे खूप छान निघतात. तुम्ही कितीही साबण लावून धुवा पण हे जे काळं आहे ना तुमचा हात दुखेल पण अजिबात निघणार नाही. आता चुलीला आता आपण राख वापरतो आणि चुलीमुळेच आपलं हे काळं भांडं होतं, त्यामुळं राखणच घासायचं. अगदी जास्त जोर लावून पण मी घासत नाही, पण इझिली आपलं राखेने पातेलं निघतं. कितीही साबणानं किंवा निरमा घ्या, कुठलं जेल घ्या, अजिबात निघणार नाही. तर राखेनेच पूर्ण आहे असं तुम्हाला भांडं मी चमकवून दाखवणार आहे. तर तुमची पद्धत कशी आहे मला ते सांगा. म्हटलं आज चला इतकं रोज मी चुलीवरचं स्वयंपाक केलं तुम्हाला दाखवते, माझी भांडी सगळी काळं करते आणि मी काढते सुद्धा किती चकाकी तुम्हाला हे दाखवायचं. हे बघा, तर पूर्ण राखण बिना साबण घेता मी इतकं सुंदर असं आपलं भांडं काढलेलं आहे. आपलं भाताचं माझं हे भांडं आहे. त्याच्यानंतर मी काय करते, आपलं जे काय साबण आहे, विंबार असो किंवा कपडे साबण असो, परत एकदा हात फिरवून घेते. अगदी नवीन आणल्यासारखं भांडं आणि तुम्हाला ओळखायला सुद्धा येणार नाही की हे भांडं चुलीवरती वापरलेलं आहे. तर दररोज असं माझं काम असते, आधी स्वच्छ स्वच्छ जी आपली गॅसवरची भांडे असतात ताटवाटी ते धुवून घेते आणि जे चुलीवरची काळी भांडे असतात ते मी शेवटी धुते. का होतंय मग पाणी घाण होते आणि जरा हे थोडंसं वेळ द्यावं लागतं. बघू शकता आपलं घासताना पातेलं कसं होतं आणि घासल्यानंतर कसं, तर कसं निघालं हे मला नक्की सांगा.
10:15 वाजलेत. आईंची रिपीट रिपीट तीच मालिका चालू असते. आणि ह्यांनी आले, त्यांना म्हटलं जेवण करून मग जा मळ्यात, तर हे पण चाललेत मळ्याला. आणि ए सोनू, तुझे कपडे कधी येणार? सोमवार देतो म्हणलेले, बिल केलंय,
आज किंवा शनिवार.
फोन करून सांगतो म्हणत ना तुला.
आज किंवा शनिवार.
हिचं नाव लिहून घेतलंय ना वर्ग हिते विचार के 8 दिवस होत आले देते.
आले की ते त्यांच्या
आ
आज किंवा शनिवार.
पिलू बघू पावडर लावलाय का तोंडाला? तर सईला अजून ड्रेसच मिळाला नाही. आता ड्रेस मिळास तर आपलं चान्स मारून घ्यायला लागले दररोज. आ आणि ह्याने पूर्ण चालले सोडायला. होय हो, गाडी येते इथंच. तुम्ही चपात भाजी खाऊन घ्या की, येते बरोबर 10:30 इथंच. थांबा वाटलं इथं त्यांच्यासोबत. बाय. चला, शेवटी परीने घेऊन गेले ह्यांना. सई आणि परी दोघे गेले, तर ह्यांनीच गेले गावात सोडायला. परीला काय तर स्टेशनरीमधलं पाहिजे होतं, दररोज काहीतरी काहीतरी चालू असतंय. तर मेहंदी पण मी लावून घेतले, तर माझी मीच लावले. तर जास्तीच उशीर काय ठेवत नाही, 1 तास ठेवते. आणि मेहंदी लावल्यानंतर ना म्हणजे जास्त उशीर जर ठेवलं केस कडक होऊन तुटू शकतात, त्यामुळं तासभरच. हे पण आले, तर लगेच जेवण करून जाणार आहे का?
नाही, नाश्ता.
चला तर ह्यांना खायला काय तर एखादी चपाती भाजी देते, नॉर्मल खाऊन जाणार आहे बोलते. तर दुपारी 1-2ला येतील जेवायला, एक तासभर पडून परत आपलं मळ्याला जायचं. तर चला.
2-3 दिवस झालं परी आपली जवसाची चटणी, शेंगदाण्याची चटणी कर म्हणून माझ्या मागं लागले. म्हटलं आधी जवसाची चटणी करावं, तर हे आणखीन मळ्यातनं यायची होते. म्हटलं आता आपले काहीतरी काम करून घ्यावं. जवस आपल्या मळ्यातलेच आहे, जवस पूर्ण असं निवडून घेतलं जितकं पाहिजे मला चटणीला जवस, थोडंसं तीळ असं घेतलंय. कोण तीळ वापरतं जवसाच्या चटणीमध्ये, कोण नाही वापरत, पण मी वापरते. तीळ आणि जवस हे शरीराला खूप म्हणजे उपयोगी पडणारं हे आहे बरं का. जसं की सांगू का तुम्हाला, जवसानं जसे की कुणाची सांधेदुखी, कुणाला मधुमेह असतं, तर कुणाला कंबरदुखी असते, कुणाला गुडघेदुखी असते, त्याच्यावर अगदी रामबाण उपाय जर म्हटलं तर जवस. जवसाची चटणीपेक्षा मी तर म्हणते सकाळ सकाळ उठलं की अनुषपोटी एक 4 ते 5 जवसाचे जरी दाणं खाल्ले तर बरंच उपयोग होतो बरं का. तर मी जवस आधी पॅनमध्ये ना आपलं भाजायला घेतले, तर एकसारखं खरपूस आपलं तीळ आणि जवस भाजून घ्यायचं. सेपरेट भाजावं असं काही नाही, एकसारखं एकसारखं भाजत राहायचं. आणि कसं जवस पण आणि तीळ पण, गॅस मोठा असो किंवा चुलीला जाळ भरपूर असेल तर उडू शकतं, त्यामुळं अगदी मंद आचेवरती एकसारखं हात फिरवत राहायचं, करपू पण द्यायचं नाही, चारी बाजून आपलं व्यवस्थित भाजून द्यायचं. तर जवसाच्या चटणीसाठी ना मी लसूण घेतले, तीळ तर घेतले, जवस घेतले, काश्मीरी लाल मिरची थोडे घेतले आणि आपलं घरचं लाल तिखट घेतले, लसूण घेतले आणि मीठ आणि जिरं. तर एवढं मी सामान घेते बरं का. जिरं कोण घालते कोण घालत नाही, पण मी टेस्ट येण्यासाठी जिरं घालते. आणि काश्मीरी लाल तिखट जर बोलला तर कलर थोडंसं छान दिसते ना. तर परी कधी कधी काय करते तर शाळेत नेते ती चपाती बरोबर ती जवसा चटणी, शेंगदाणे चटणी, तर मुलांना शेअर करते आणि डब्यात पण व्यवस्थित छान दिसायला पाहिजे ना, त्यामुळं मी ना लाल तिखट आपलं काश्मीरी घालत असते. आणि एकसारखं आपलं जवस खरपूस भाजून झाले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना व्यवस्थित आपलं सगळ्या मिश्रणाबरोबर लसूण हाय असं मोठं राहतं, त्यामुळं मी काय करते शक्यतो एक ग्लासमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये लसूण थोडंसं चेचून घेते बरं का. आणि तुम्ही पण तसंच करा, एकदम मिक्सरमध्ये सगळं जर घालायला गेल्यात लसूण आहे असं राहतं, धड चटणी पण व्यवस्थित होत नाही, लसूण पण बारीक होत नाही. तर लसूण मी खलबत्त्यामध्येच बारीक करून घेतले, थोडंसं लसूण मी शिल्लक ठेवले जास्त होईल म्हणून ना. तर आपलं गार झाल्यानंतर जवस आणि तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना जे मीठ ते दोन्ही तिखटं हे घातले आणि परत मी शेवटी जवस भाजताना मी जिरं तर घातलेलंच आहे. थोडीशी मोठीच भरड काढून घ्यायचं बरं का, अगदी पिठासारखं नाही करायचं. तर त्याच्यामध्ये शेवटी मी ठेचलेला लसूण वापरले. तर आणखीन एकदा मिक्सरला ही चटणी लावून घेते. तर जास्तीचं फिरवायचं नाही, अगदी एकदाच आपलं ग्राइंडर फिरवून घ्यायचं. हे बघू शकता आपली जवसाची चटणी जास्ती का उशीर लागत नाही, लय झालं 10 मिनटं, फक्त भाजण्यामध्येच थोडा वेळ जातो. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे तीळ आणि जिरं ऑप्शन आहे. तर माझा एक अनुभव आहे बरं का जवसाचं, कारण की मला पूर्वी अति कंबरदुखी होती, तर डॉक्टरांनी आणि आपल्याला पण थोडंसं म्हातार माणसं घरात असले की माहिती असतं. तर सकाळ सकाळी तीळ किंवा जवस थोडंसं आहे असं कच्चं जरी दाताखाली चघळून जर गेलात तर खूप असा फरक पडतो आणि गुडघेदुखीवर सुद्धा भरपूर असा उपाय आहे जवसाच्या चटणीचा.
सई आणि परी आले तर माझं चारचं जे झाडू भांडी असते सगळं झाले. तर परी म्हणते, आई आज काय हाय, पॅन हाय, कुकर हाय, हा दररोज काय तर काय पाहिजे का? डबा खाल्ला का दोघींनी? काय आवडलं का मुगाचा पेंटपाला तुला? सई व्हेरी गुड. दोघंही आले आले असे डबे काढतात, हे एक बरं आहे. परूबाई तुझं कोण काढायचं? हा आले आले किचन मध्ये पळाली. चला हातपाय धुवा, मस्तपैकी दूध देते. हा काय नाही, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला. अगं पॅन मध्ये हे केलं, जवस वगैरे भाजलं. म्हटलं आता धुण्यापेक्षा डायरेक्ट आता भाजीला वापरावं. संध्याकाळचे वाजलेत बरोबर 5:45. तर केस वगैरे मी सकाळी धुवून घेतलेलं, तर म्हटलं आता फ्रेश झाल्यानंतरच तुम्हाला दाखवावं. तर लाल झालेत का नाही मला माहीत नाही, तर केस पूर्ण सोडून नाही दाखवत मी. तर बऱ्यापैकी आपलं मेहंदी बसले म्हणायचं केसांना, आणि माझं मीच लावले होते त्यामुळं. तर कुठेतरी 2-3 एक पांढरे केस दिसत होते, त्यामुळं म्हटलं मेहंदीच लावावं. तर सई तिथं आपलं फ्रेश होते, चेहरा होते मस्तपैकी बाहेर येऊन. आणि पटकन त्यांना दूध आणि कॉम्प्लेन द्यायचं आणि अभ्यासाला लागतात. परी बसले अभ्यासाला, तर सई होते फ्रेश. चला तर त्यांना दूध देऊन घेते.
बस आता अभ्यासाला चला.
सईपरीचं आवरून त्यांना चहा दूध वगैरे दिलं आणि त्या दोघी बसल्या अभ्यासाला. एकदा अभ्यास केल्या की आपल्या खेळायला मोकळं. जसं की बघा माझ्या चुलत जावेचा मुलगा आलाय, तो सारखं दिदी दिदी करत येतो. म्हटलं आधी तुम्ही अभ्यासावर मग खेळा. तर मध्ये मध्ये त्याचं येणं चालू असते, तर त्याला थोडंसं ब्रेक म्हणून सईनं सांगितले, लागलंच मी भाकरी करायला घेतले. तर संध्याकाळी वारं खूप असतं चुलीवरती, त्यामुळं मी आता गॅसवरतीच करते. आषाढ वारं खूप मोठं वारं असतं. तर छान असं एकसारखं जर पीठ मळून घेतला तर अजिबात भाकरी चिरत नाही, काय नाही, अगदी फुगून टम्म अशी आपली भाकरी तयार होते. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. आणि आज स्वयंपाकाला पण खूप लवकर लागले, म्हटलं लागलंच आपलं स्वयंपाक पण करून घ्यावं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि माझी जवसाची चटणी कशी वाटली हे सुद्धा नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.